सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
रचना विद्यालयामध्ये 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा. महाराष्ट्र समाजसेवा संघ संचालित रचना विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माजी विद्यार्थी नरेंद्र गंगाखेडकर व रचना विद्यालय प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका संगीता टाकळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री साळी सर, सचिव श्री शांताराम आहिरे, मुख्याध्यापिका सौ निशा बर्वे, कार्यकारिणी सदस्य श्री निलेश ठाकूर, श्री यशवंत ठोके, कीर्ती सावंत, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री संजय सोनवणे व श्री प्रमोद शिरोडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ निशा बर्वे यांनी केले. विद्यार्थिनी देशभक्तीपर समूह गीताचे गायन केले. MCF पथकाचे आणि कब बुलबुलचे संचलन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष श्री सुधाकर साळी यांनी आपल्या मनोगतामधून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भगवंत गावंडे यांनी केले. आभार सौ रेखा बागुल यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रचना विद्यालय प्राथमिक विभागाचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.